नमस्कार सगळ्यांना. तर चला, आजचा व्हिडिओ आहे ना दुपारपासून स्टार्ट होत आहे. तर दुपारचे जवळजवळ 2-3 वाजलेले आहेत. तर दुपारी सगळं काम बिम घरातलं माझं आवरून झालं आणि आता मी चाललेले आहे नेरूळला. तर मी नेरूळला जाताना बसमधून चालले. बस पण लवकर मिळत नव्हती दुपारी, पण मिळाली. आणि त्याच्यानंतर मग आता इथे आहे ना रेती बंदरचा रस्ता चालू आहे. तिथं खूप छान असं ब्रिज आहेत दोन आणि पाणी पण येतं. म्हटलं चला ते सुद्धा तुम्हाला थोडंसं दाखवावा. आणि आता मी कशासाठी चालले आणि काय काय करणार आहे तर ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर मी चाललेले आहे मैत्रिणीच्या घरी. मैत्रिणीच्या घरी आल्याच्या नंतर त्यांनी लगेचच मला साडी
खोलल्यावर कळेल ना मग कसं. आणि हिरवाच कलर येतोय आता.
हा, छान वाटतंय अहो.
दाखवायला सुरुवात केली.
हा.
वरून असं आहे आणि असं
तर आता पहा तुम्ही
हा.
नाही, मध्ये आधी चमक मारतोय, चांगलं आहे अहो.
साडी कशी आहे ते.
चांगला आहे, म्हणजे ते शायनिंग मारतय ना कलर.
आणि सूत पण चांगलं आहे अहो, एकदम असं हे नाही. माझ्या पिको फॉलला आली होती ना साडी, तर तिचं सूत नव्हतं एवढं बरोबर पायल, एकदम कागदागत होत.
हा हा. हम्म. नाही, चांगलं आहे, कलर पण चांगला वाटतोय. लेस पण चांगली आहे ना त्याची, बारीक नाजूक.
नाजूक आहे. साडी कशी घाला ना, गरम नाही होणार, काय नाही.
हा, गरम नाही होणार आणि ते लेसची शायनिंग आहे जास्त, म्हणजे चांगली वाटते लेस. हम्म.
काठाला आणि पाठीमागून नाही लावायची, फक्त हाताला.
आणि ब्लाऊज पीस काढा बरं, ब्लाऊज पीस.
हे काय ब्लाऊज पीस आहे ना, म्हणून तर तुम्हाला दाखवलं ना मी.
हा हा हा.
हे ब्लाऊज पीस काय करायचा, फक्त हाताला.
हा, हातालाच ना मग. पाठी नसतं ते.
लेस हातालाच लावायची, पाठीला नको. आणि हा बायाचा शिवा लागेल, फुल्याचा नाही गोड दिसणार.
हातावरच. नाही, फुलचं नाही बरोबर दिसत हे ब्लाऊज. हाफचं चांगलं वाटतं असं मस्त शिवायचं हाफचं. आणि लांबट पण आहे ना चांगले, लांब रुंद चांगले आहे.
हा, लय लांबट आहे, मिऱ्या लय भारी येणार
हा.
अशी. छान वाटते अहो.
हा.
परकर फक्त घ्यावा लागेल हो.
हा, परकर त्याचं मॅचिंगच पाहिजे.
छान वाटते अहो, भारी वाटते.
सेम तसाच घ्यायचा. आणि हलकी पण आहे ना नेसायला एकदम.
छान दिसल. पायल फोन चुरचूर करतोय,
फोनला नीट हे करा, नाही तर मग ते
बंद करून टाकणार काय.
लांब रुंद चांगली आहे सडक एकदम.
तर आवडली ना तुम्हाला पण साडी? तर ही साडी आहे ना मला त्यांनी दिवाळीसाठी घेतलेली आहे. तर मी नको बोलत होते, पण ते काय ऐकतच नव्हते. बोलल्या साडी घेऊन ठेवली तुम्हाला, येऊन नेसून जा म्हणून. तर असं त्यांचं बरेच दिवस मला चाललं होतं. तर म्हटलं एका दिवशी येईल, कारण आता आम्ही पण घरी नव्हतो ना, फिरायला गेलो होतो, त्याच्यामुळं मला पण जायला थोडा उशीर झाला. मग म्हटलं चला आता साडी वगैरे ते मला ओटी वगैरे भरून देतात. त्याच्यानंतर मग त्यांच्या मुलाचा पण बड्डे आहे. मग म्हटलं कामात कामं दोही पण होतील. त्या पण फोन करत होत्या आणि आज बड्डे पण आहे ओमचा, त्याच्यामुळं मग आम्ही सगळेच तिकडं चाललेलो आहोत. वैष्णवी थोडी मागून आली, कारण तिचं काम चालू असल्यामुळं तिला काय दुपारी येता आलं नाही. ती पार काम बंद झाल्याच्यानंतर 6 वाजता आली त्यांच्याकडं. तर ओटी वगैरे त्यांनी माझी भरली आणि साडी पण दिली. पोरांचं इथं मस्ती चालली होती.
Happy birthday Om.
Thank you.
Vishal.
चला मित्रांनो, भेटूया उद्या.
परत भेटूया. <laughs> इकडं आज काय केलंय बर्थडेसाठी स्पेशल? काय बनवलंय हो?
पावभाजी.
बाई, मस्त बनवले एकदम लाल जरीत.
अरे पहिले विषय 10 12.
लय झाले, लय झाले.
तर सगळे येऊन बसले होते. त्यांनी तोपर्यंत पावभाजी वगैरे बनवून घेतली गरम गरम आणि वैष्णवीने केक पण आणलेला आहे. पायल आणि ती शिवडला केक आणायला गेलते त्याच्यासाठी. तर त्याने आधी भरपूर केक कापले, तर पण आता घरच्यांचं पण असतं ना, त्याच्यामुळं मग घरी पण एक केक आणला आणि सगळ्यांनी त्याचं ऑप्शन वगैरे करून घेणार आहे. तर आता त्याला बसवलं आहे खुर्चीमध्ये आणि केक पण आता ठेवलेला आहे. आता आम्ही औक्षण करून केक कापून घेणार आहोत. तर आम्ही दोघी चौघी होतो आणि त्यांच्या शेजारचे पण आल्या होत्या. तर सगळ्यांनी मिळून आम्ही असं औक्षण करून घेतलं. तर आता इथं आम्ही सगळे मिळून त्याचं औक्षण करून घेत होतो आणि पोरं पण बसलेले आहेत साईडला इकडं. दुसरे जास्त कोण नव्हतं, आमचेच घरच्या घरी होते, त्यांच्या आणि आमचे, त्यांची मुलगी ही पायल. विशाल इथं त्याचे फोटो काढतोय आणि त्याचे पप्पा पण बसलेले इथं. आणि आमचे मिस्टर गेले ते गावाला, त्याच्यामुळं ते काय नव्हते. तर त्यांचं असं मायलेकाचं फोटो काढायचं काम चालू आहे, त्याच्या मम्मीचं आणि त्याचं ह्याचं ओमचं. त्याच्यानंतर मग आता मी औक्षण करायला घेतलेलं आहे. तर मी सुद्धा, मला बोलत होता, काकी तुम्ही इकडून या, इकडून व्यवस्थित फोटो वगैरे येते. तर मग ह्या साईडने येऊन मी सुद्धा त्याचं औक्षण करून घेतलं. तर असे आमचे कामात कामं दोन होते आणि त्याचा पण बड्डे होता. तर पोरांना कसं बड्डेलाच जरा हे वाटतं, सगळे मिळून एकत्र येतात, त्याच्यामुळं मग बड्डे असला की त्यांना पण आनंद वाटतो ना, त्याच्यामुळं मग आम्ही सगळेच गेलो होतो. त्यांनी दुपारीच फोन केला होता, बोलले संध्याकाळी तुम्ही सगळेच या इकडं, ओमचा बड्डे पण आहे आणि साडी पण नेसून जा. तर मी काय साडी नेसून नाही आले, कारण आता ब्लाऊज वगैरे कट केलेलं नसतं, त्याच्यामुळं मग साडी मी अशीच घेऊन आले. आणि इथं ओमचा आणि माझा फोटो काढायचं काम चालू आहे, तोपर्यंत त्याची मम्मी पण आली मधीच. तर असं तिघांचा मिळून आम्ही फोटो काढला. त्याच्यानंतर वैष्णवीने औक्षण केलं. तर ती त्याला म्हणजे भावच येतो तिचा, कारण आता विशाल आणि ओम सारखेच असल्यामुळं आम्ही त्यांना लहानपणापासून ओळखतो ना, कारण एकत्रच शिकलेले आहेत ना ते, एकी जागाच शाळेमध्ये होते. वैष्णवी, ओम, विशाल, आमचे दोघींचे पोरं एकत्रच आणि एकाच शाळेमध्ये होते. जाताना येताना आम्ही संगच जायचो, संगच आणायचो आणि संगच यायचो. तर ती सवय लागलेली लहानपणापासून, तर अजिबात करमत नाही ते जर नाही आले किंवा आमचे पोरं तिकडे नाही गेले तरी पण. तर आता तो आहे ना त्याच्या मम्मीच्या पण पाया पडला आणि माझ्या पण पडला, बोलला काकी पाया पडू देतं, म्हणलं राहू दे. तर मग त्याच्या पप्पाच्या पण पडला. साहिल पण बसलेला आहे, तो सुद्धा त्यांच्याच वर्गातला मुलगा आहे, कारण खूप हुशार आहेत ते मुलं अभ्यासाला वगैरे, म्हणजे ते अभ्यास सोडून त्यांच्या डोक्यात दुसरं काय नसतं. ओम इंजिनिअरिंग करतो आहे आणि साहिलसुद्धा इंजिनिअरिंग करतो आहे आणि विशाल ITचा कोर्स करतो आहे. तर आता इथं पायलने आहे ना, पायल म्हणजे ह्याची बहीण आहे सख्खी ती, तर हे दोघं बहीण भावंडं येतं, तिने पण औक्षण केलं आणि विशाल आणि ओम आता त्यांचं फोटो काढायचं काम चालू आहे. तर आता आम्हाला अजून जेवण वगैरे करायचे होते, पर आता 9 वाजता आम्ही केक वगैरे कापून घेतला आणि घरी पण जायचं होतं. तर आता आवरायचं चालू आहे केक वगैरे, त्याचा बर्थडे कापायचं.
Happy
केक बीक खाल्ल्याच्या नंतर मग लगेचच जाणार आहेत आम्ही जेवण करून घरी. तर त्याचे पप्पा आहेत हे ओमचे आणि मम्मी, हे दोघं जण त्याचे मम्मी पप्पा आहेत. तर ते पण त्याला मस्त केक भरवतात. पोरांना जास्त म्हणजे पाहिजे असतंय मम्मी पप्पाचं प्रेम, आई बापाचं.
हॅपी बर्थडे, इकडे पहा.
तर त्यांनी पण केक वगैरे भरवून त्याला फोटो वगैरे काढले. आता माझी बारी आलेली आहे, मी सुद्धा त्याला केक भरवते. तर असं सगळ्यांनी मिळून आम्ही जेवढे मोठे होतो तेवढ्याने त्याला केक चारला. आणि नंतर मग आता त्या शेजारच्या ताई हसत होत्या, त्या आरशात दिसत असतील तुम्हाला. ते बोलले माझा काय फोटो वगैरे काढू नका. तर मग आता इथं असं पोरांचं चाललेलं आहे. इथं आता पायल आली त्याला केक चारायला. त्याला चारते आणि ती सुद्धा खाते, तिचं पण खायचं काम चालू आहे. तर आता साहिल, विशाल हे सगळे पोरं आहेत ना, म्हणजे एकाच वर्गामध्ये शिकलेले आहेत. तर ओम सांगतोय काकीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पाहत जा, असं तो बोलत होता.
साहिल फिर ना, सगळे पाहिले.
त्याच्यानंतर मग पोरांनी खूप मस्ती मजा केली त्यांच्यातल्या त्यांच्यात. आणि इथं पायल ओमच्या जागेवर जाऊन बसली, तिला पण बर्थडे करायचा होता. तिचा बर्थडे अजून लांब आहे, पण त्याच्या जागेवर जाऊन बसली आणि केक तिला चारायचं काम चालू केलं वैष्णवीने आणि तिच्या मम्मीने.
पायल म्हणा, पायल म्हणा.
बोलले बस तुझा, तुला पण केक चारतो आम्ही. तर ती नंतर वैष्णवी तिला म्हणत होती केक खायचा आहे, तुझा पण बर्थडे, बस तू आता खुर्चीवर.
रुद्र
तर असं त्यांचं मस्ती मजाक चाललं होतं पोरांचं सगळ्या, कारण एकत्र आल्यावर ते लांब राहतात थोडेसे, आम्ही पण लांब येत राहिला, पण आता एकत्र आल्याच्या नंतर यांचं चालूच असतं मग.
ते नाही.
ओम सुद्धा आता केक चारणार आहे पायलला. आणि इथं केक दिलेला आहे त्या छोट्या मुलाला, रुद्राला, तर तो पण बसून खातोय.
दरे तुला केक.
त्याच्यानंतर मग आता आम्ही जेवायला घेतलं. म्हणलं मी वाढून देते, तोपर्यंत तुम्ही पाव गरम करा. मग मी सगळ्या पोरांना वाढलं, तर आम्हाला पण घेतलं. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला ओमच्या बड्डेचा, मैत्रिणीने दिलेली साडीचा. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगत जातात. आता सगळ्याला इथं मी वाढवून देते पोरांना, नंतर आम्हाला पण घेणार आहे. जेवणं झाल्याच्या नंतर मग आम्ही आमच्या घरी जाणार, ते तिथंच थांबणार, कारण आम्हालाच थोडंसं लांब आहे जायला. विशालचे पप्पा नव्हते, त्याच्यामुळं मग आम्हाला बसनेच जायला लागेल परत. तर असं काय असलं घरातलं आमचं किंवा त्यांचं तर आम्ही एकत्र येतो, कारण हे आमचं ठरलेलंच असतंय.
तर आता नात्यापेक्षा हे म्हणजे नातं वगैरे आमचं काही नाही, पण आता हे मानलेलेच आहेत सगळे ओळखीचे, लहानपणापासून पोरांच्या यांच्या एकत्र राहिलेले. त्याच्यामुळं त्यांना पण करमत नाही आमच्याशिवाय आणि आम्हाला पण त्यांच्याशिवाय करमत नाही. तर असं इथं मस्तपैकी दोघीजणी एकत्रच जेवतात, वैष्णवी आणि पायल. तर एका ताटामध्ये जेवतात, त्याचे पप्पा इकडे जेवतात. आणि आता हे ताट मला मी घेतलेलं आहे वाढून. त्या पाव भाजत होत्या पायलची मम्मी, त्याच्यामुळे त्या नंतर जेवणार आहे. आता बोलल्या पाव भाजून घेते, मी पण जेवते. चला मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्या.